जय श्रीमन नारायणा. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय अठरा, मोक्ष संन्यास योग, श्लोक बावन्नावा.
विविक्तसेवी लघ्वासी यतवाक्काय मानसः ध्यानयोगपरो नित्यं वैराग्यं समुपाश्रितः. ॐ.
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना मोक्ष संन्यास योग शिकवत आहेत. परमात्मा म्हणतात, अर्जुना ऐक, ध्यानस्थिती प्राप्त झाल्यावर परब्रह्म प्राप्त करण्यासाठी कराव्या लागणाऱ्या आचरणांचा क्रम मी तुला सांगतो आहे. तुला काय करावे लागेल? निर्जन ठिकाणी राहा. शरीराच्या देखभालीसाठी जेवढे आवश्यक असेल तेवढेच खा, म्हणजे मध्यम आहार घे. शरीर, वाणी आणि मनावर नियंत्रण ठेव. याचा अर्थ तू शरीर, वाणी आणि मनाला आकार द्यावा जेणेकरून हे तिन्ही ध्यानासाठी अनुकूल असतील. तू रोज ध्यान करावे. आत्म्याचे रूप नेहमी लक्षात ठेवावे. तू आत्मा किंवा स्वतः व्यतिरिक्त इतर गोष्टींबद्दल तिरस्कार निर्माण केला पाहिजे. तो तिरस्कार कसा निर्माण होतो? स्वतः व्यतिरिक्त इतर गोष्टींमधील दोष वारंवार लक्षात ठेवल्यास त्यांच्याबद्दल तिरस्कार निर्माण होतो. इच्छा कमी होते आणि वैराग्य निर्माण होते. अशा प्रकारे वैराग्य साधावे. असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा परब्रह्म प्राप्तीसाठी आचरणाचा क्रम शिकवत आहेत. म्हणून श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणींचे स्मरण करीत शरीराच्या रक्षणासाठी आवश्यक असलेलेच अन्न घेऊया, रोज ध्यान करूया, आत्म्याचे नेहमी स्मरण करूया, ऐहिक गोष्टींबद्दल अलिप्तता आणि तिरस्कार पाळूया. आपण प्रत्येक कार्य श्रीमन नारायण यांची सेवा म्हणून करूया. श्रीमन नारायण यांची प्राप्ती हे आपल्या जीवनाचे उद्दिष्ट बनवून आपण फक्त श्रीमन नारायण यांचाच आश्रय घेऊया. आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुनरावृत्ती करण्याचा प्रयत्न करूया.
विविक्तसेवी लघ्वासी यतवाक्कायमानसः ध्यानयोगपरो नित्यं वैराग्यं समुपाश्रितः।
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिले आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव. अर्थात श्रीकृष्णा, तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज, जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद्गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस.
मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे. श्रीमन नारायणा करिष्ये वचनम तव. श्रीमन नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
विविक्तसेवी लघ्वासी यतवाक्काय मानसः ध्यानयोगपरो नित्यं वैराग्यं समुपाश्रितः. ॐ विविक्तसेवी लघ्वासी यतवाक्कायमानसः ध्यानयोगपरो नित्यं वैराग्यं समुपाश्रितः.